टस्करपाठोपाठ वाघाचा आजरा तालुक्यात वाढला संचार. धनगरवाड्यातील एक रेडा ठार तर शेतपिकांचं टस्करकडून नुकसान. तालुक्याच्या पश्चिम भागात वन्य प्राण्यांची दहशत.
आजरा तालुक्यात पश्चिम भागात काही दिवस टस्कराचे शेतपिकांचं नुकसान सुरू आहे. आता पाठोपाठ वाघानंही धनगरवाड्यावरील एका रेड्याचा फडशा पाडलाय. दोन वन्यप्राण्यांच्या या नुकसानीनं तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तालुक्यातील पेरणोलीपैकी हरपवडे धनगरवाड्यावर वाघानं केलेल्या हल्ल्यात रेडा ठार झालाय. शेतकरी अंकुश झोरे यांचा तो रेडा आहे. यामुळे पशुपालकांच्यात भीतीचं वातावरण आहे. पेरणोलीपासून अडीच किलोमीटर अंतरावर हा धनगरवाडा आहे. या धनगरवाड्यावर धनगर बांधवांची अठरा वीस घरं आहेत. हे सर्वच पशुपालक आहेत. श्री झोरे यांनी नेहमीप्रमाणे जनावरं शेतात सोडली, पण त्यांच्या कळपावर वाघानं हल्ला केला. यामध्ये रेडा ठार झालाय. वनविभागानं या घटनेचा पंचनामा करून संबंधित प्राण्याच्या पायाचे ठसे मिळवण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळे ते शक्य झालं नाही. स्थानिक नागरिक तो पट्टेरी वाघ असल्याचं आणि महिन्यापूर्वी चार जनावरं मारल्याचं, तर वनविभाग तो बिबट्या असल्याचं सांगत आहे. याबरोबरच पश्चिम भागात हत्तीचा वावर वाढलाय. किटवडे परिसरातील पिकांचं नुकसान तो महिनाभर करतोय. शेतकरी आर डी सावंत यांच्या सहा एकरातील ऊस पिकाचं टस्करानं नुकसान केलंय. ऊस फस्त करण्यापेक्षा टस्कर त्याचं तुडवून जास्त नुकसान करत आहे. सावंत यांच्यासह इतर शेतकऱ्यांचंही ऊस, भात आणि भुईमुगाचं त्यानं मोठं नुकसान केलंय. यामुळे टस्कराला हुसकावण्याची कार्यवाही तातडीनं व्हावी अशी मागणी होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.